खराचे स्वप्न तुमचे जबाबदारी आमची साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहेत समर्थसाई रेसिडेन्सी सहा मजली इमारत इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर वन बीएचके टू एच के, के फ्लॅट उपलब्ध बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅन मधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र सागवानी फ्रेमसह सा मुख्य दरवाजा चोवीस तास पाणी लिफ्ट ग्रेनाईट किचन ओटा कन्सिल फिटिंग मॉड्युलर स्विच संपर्क चौऱ्याण्णव त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पाच पदाधिकारी एकत्र आल्यामुळे खासदार नारायण राणे यांना धडकी भरली राणेंनी आपल्या पालकमंत्री काळात कळणे मायनिंग जिल्ह्यात आणले सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मायनिंगचे जनक हे नारायण राणे आहेत राणेंच्या विरोधकांना फटके देणार बघून घेईन अशा धमक्यांची आता जनतेला सवय झाली आहे कासडे मायनिंगची आम्ही तक्रार करून कोण गब्बर झाले हे दाखवून दिले सिवल प्रकल्प आणताना सुद्धा जमीन प्रकल्पासाठी घेतानाही राणेंनी अशीच दमदाटी केली होती शक्तीपीठ हायवे हा जनतेच्या विकासासाठी हवा की त्या क्षेत्रातील मायनिंग लॉबीच्या फायद्यासाठी राणेंना हवा आहे वाघ हत्ती आदी जैवविविध प्राण्यांचा तो कॉरिडॉर आहे त्यामुळे इकोसेन्सिटिव्ह विषय राणेंना कळला की नाही असा सवाल माजी आमदार उपरकर यांनी केला राणेंनी आता धमक्या देणे बंद करावे आपल्या वयानुसार धमक्या द्याव्यात अशी टीकाही उपरकर यांनी केली बाबत <coughs> उभाटा <coughs> असलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पाच जेव्हा प्रमुख पदाधिकारी एकत्र आले त्यामुळे राणेंच्या पोटात धोका लागलो कारण राणीनी परवा पाच पदाधिकारी आल्यानंतर त्यांचे धंदे काय त्यांचे व्यवसाय काय त्यांचं काय राणेंचे व्यवसाय काय का राणे सुरुवातीला का या जिल्ह्यात आले तेव्हा त्यांचा कोंबडीचा धंदा होता आणि कोंबडीच्या धंद्यावर बाकी धंदे चालू केले काय आधी राणींनी सांगावं हो। इतरांचे धंदे तुम्ही काढताय तुम्ही त्या ज्या तुम्ही ज्या धंद्यातून केलात मोठे झालात त्याच धंद्यातून बाकीचे पण झालेले आहेत त्यामुळे तुम्ही लोकांच्या धंदा काढू नका आज या मायनिंगच्या बाबतीत जेव्हा आम्ही बोललो तेव्हा तुमच्याकडे तुमचेच पदाधिकारी तिथे काम करत आहेत पण खऱ्या अर्थाने मायनिंगचा जन्म आणि मायनिंगमधून पैसा ना हे राणेने सुरुवात केलेली आहे कळणे मायनिंगचा प्रकल्प सुरुवातीला आला आणि त्यावेळी जेव्हा लोकांनी विरोध केला आमच्यासारख्या त्यावेळी राणेने त्या मायनिंगला समर्थन केलं त्यानंतर मग साटेली बेडशी नंतर अन्य ठिकाणच्या मायनिंग सुरू झाल्या आणि त्यातून अन अनाधिकृतरित्या पर्यावरणाचा रास करून मायनिंगचं उत्खनन सुरू झालं त्याला राणेंचं त्यावेळी समर्थन होतं आणि राणे त्यांच्या बाजूनी उभे राहून त्याच्यातून काय मरिदा घेत होते तेही पण आम्हाला माहिती आहे राणेंनी आपण दुतल्याच अंधारासारखे आहोत असे समजून राणींनी सांगावं हो की आपल्या असलेल्या या काळात कारण राणेंनी आतापर्यंत भटके देणे तडीपार करणे बघून घेण असे शब्द वापरले आहेत ते आता जिल्ह्यातल्या लोकांना सवय झालेली आहे कारण यावेळी सिवळचा प्रकल्प ज्यावेळी आला एकोणीसशे हेक्टरवरती एक तुम्ही लादलात त्या जिल्ह्या गावात त्या त्या गावातल्या वाहिंगणी गावातल्या लोकांनी विरोध केला त्यावेळी तुम्ही त्यांना तडीपार करतो म्हणून सांगितलं त्याच गावातल्या लोकांनी दोन हजार चौदामध्ये गावातल्या लोकांनी आणि मतदारसंघातल्या लोकांनी दोन हजार चौदामध्ये तुम्हाला तडीपार केलं आणि तडीपार केल्यानंतर मग तुम्ही लोकांना सांगताना जो बघून घे ते बघून घेऊन पण ऐकले नाहीत त्यामुळे आपण पाचशे दारांनी पहिले खासदार झाले ते अन्य लोकांनी पण बघितले पाचशे जराने आमदार झालेत ते लोकांनी बघितलं जसे आम्हाला सातत्याने बोलत होता की पाचशे दारांनी पाचशे दारांनी झाला तुम्ही पण पाठशा झाल्याचा अनुभव आला आपल्या राणीने आपल्या काळात जेव्हा काँग्रेसनी हक्कलपट्टी केली त्यानंतर परत काँग्रेसची विनंती केल्यानंतर परत त्यांना मंत्री केलं आणि मंत्री केल्यानंतर उद्योग मंत्री म्हणून केलं तेव्हा पुराचा एक तरी उद्योग तुम्ही के चालू केला काय सांगा कोणते उद्योग चालू केले तुमचे मात्र असलेले एजन्सिया तुमचे असलेले पेट्रोल पंप तुमचे असलेले हॉटेल चालू केली पण कुडाळमधल्या एम आय टी सीमध्ये लोकांना रोजगार देणारा एकही एक कारखाना आणू शकले नाही त्याचबरोबर म मोठे मध्यम आणि सूक्ष्म या उद्योगाचे केंद्रीय मंत्री असताना कोणत्याही लोकांना रोजगार दिला नाही उलट निवडणुकीच्या आधी जसा विमानतळाला एक उद्घाटनाला दगड लावला तसा ओरसमध्ये विमानतळ निवड आधी ज्या असलेल्या आपल्या खात्याला दगड लावला आहे व तिथे ट्रेनिंग सेंटर सुरू करणार त्याच्या इमारती कधी उभ्या राहणार ते ट्रेनिंग जिल्ह्यातल्या लोकांना कधी मिळणार हे पण राणीने जाहीर करावं हो। राणेंनी दुसऱ्याकडे बोट दाखवताना आपल्याकडे चार बोटं आहेत जास्तीत जास्त सत्तेतला भाग राणेनी इथे या जिल्ह्यासाठी उगवला पण त्यातून राणींनी कोणाचे प्रश्न सोडले ना मच्छीमारांचे सोडवलेत ना बेरोजगारांचे सोडवलेत आज राणेंच्या काळात जो वनसंज्ञा लागली राणींच्या काळात तीवन संज्ञा राणीने आज काढू शकले नाहीत केंद्रात मंत्री झाले केंद्रात आमदार झाले तरी ते काढू शकले नाहीत पण राणी आज इको सेन्सिटिव बाबतीत ज्यावेळी गाडीगोळा अहवाल आला त्या गाडीगोळ अहवालाच्या बाजूनी राणे उभे राहिले आणि आम्ही विरोधात राहिलो राणे त्याचं वाकडं काही करू शकले नाहीत गाडीगुळ्याच्या माध्यमातून इको सेन्सिटिव्ह जिथे ला, लाग लागायचं आहे जिथे जे असे पर्यावरण विरुद्ध कारण कारवाई होणार तिथे लागलं आहे आज जे पर्यावरणवादी ज्या कॉरिडॉर ज्या असलेल्या विरोध करतात शक्तीपीठाला त्याचं कारण एकच आहे की त्या रस्त्यावरून वाघाचा कॉरिडॉर आहे हत्तींचा कॉरिडॉर आहे वन्य प्राण्यांचा कॉरिडॉर आहे आणि राणींच्या असलेल्या फायद्याचं म्हणजे तिथे मायनिंगचे पण बरेचसे प्रकल्प आहे त्या मायनिंग काढण्यासाठी राणींचा त्या शक्तीपीठाला सपोर्ट असल्यामुळे राणेंनी अजून मायनिंगमधून किंवा तुम्ही काय करता तुम्ही कोणती करेल ह्या असलेल्या भूमिगत जे वायर घालण्याचं टेंडर कोणी मॅनेज केलं आणि कोणी किती घातले तेही आमच्याकडे माहिती आहे कारण राणेंनी आपण दुखल्या तांदळा दाखवू नये सर्वजण राज्यकर्ते एकाच मायेची म्हणी आहे ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका